महाविकास आघाडीचे जागावाटप जाहीर झाले असले तरी देखील आघाडीतील घटक पक्षांचे नाराजीनाट्य अद्याप संपलेले नाही. एकीकडे सांगली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे नेते विश्वजित कदम नाराज आहेत, तर दुसरीकडे मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी देखील महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर नाराजी व्यक्त केली आहे. याविषयी काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड यांनी दिल्लीत तक्रार देखील केली आहे. के.सी. वेणुगोपाल यांना फोन करून वर्षा गायकवाड यांनी राज्यातील काँग्रेस नेत्यांची तक्रार केली असल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईतील दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाची जागा काँग्रेसला मिळावी यासाठी वर्षा गायकवाड यांनी आग्रह धरला होता. मात्र जागा वाटपामध्ये राज्यातील स्थानिक नेत्यांनी ही जागा उद्धव ठाकरे यांच्याकडे सोपवली आहे. त्यामुळे आता मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी नाराजी व्यक्त केली आहे. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा मुंबईत दाखल झाली होती. त्यावेळी सर्वात जास्त प्रतिसाद हा धारावीमधून मिळाला होता. त्यामुळे दक्षिण मध्य मुंबईची जागा ही काँग्रेसला मिळावी यासाठी वर्षा गायकवाड सुरुवातीपासूनच आग्रही होत्या. मात्र आता जागा वाटप ती जागा उद्धव ठाकरे यांच्या गटाला सुटल्याचे जाहीर करण्यात आले आहे. त्यामुळे वर्षा गायकवाड यांनी थेट दिल्ली काँग्रेस नेत्यांकडे याबाबतची तक्रार केली आहे.